छत्रपती शिवाजी महाराजांच्या जगातील सर्वात मोठा पुतळा तथा स्मारक हे जुन्नर तालुक्यात उभारणार असल्याची घोषणा माजी आमदार शरद सोनवणे यांनी आज पिंपळवंडी येथील त्यांच्या रायगड या कार्यालयात केल्यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे तसेच जुन्नर तालुक्याच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका निभावणारे व शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावणारे विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर यांनी आमदार शरद सोनवणे यांच्या घोषणेचे स्वागत केले आहे. खासदार कोल्हे यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करून जुन्नरचे माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जगातील सर्वात उंच पुतळा उभारण्याच्या केलेल्या घोषणेचे आपण स्वागत करतो. या शिवकार्यात शिवजन्मभूमीचा मावळा म्हणून सदैव सहकार्य आणि साथ असेल असं त्यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. तर चेअरमन सत्यशील शेरकर यांनी ही शान कोणाची, फक्त आमच्या शिवबांची असे म्हणून किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातील सर्वात उंच पुतळा उभारण्याची अतुलनीय, अलौकिक, अद्वितीय अशी घोषणा माजी आमदार शरद सोनवणे यांनी केली, याचे एक शिवभक्त म्हणून मी स्वागत करतो, अशा प्रकारची पोस्ट सत्यशील शेरकर यांनी सोशल मीडियाद्वारे केली आहे. यानंतर विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी अजून कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही किंवा सोशल मीडियावर त्याबाबतचे विधान केले नाही. ब्युरो रिपोर्ट, आपला आवाज, जुन्नर.
नमस्कार. स्वप्नातील घर बांधण्यासाठी हजारो लोकांना हक्काची जागा देणारे अश्वमेघ प्रॉपर्टीज सादर करत आहे मोशी परिसरात इंद्रायणी पार्क. वेगानं विकसित होणाऱ्या पिंपरी चिंचवड शहराच्या हद्दीत पुणे नाशिक महामार्गालगत आळंदी, चाकण, तळेगाव, पिंपरी चिंचवड या सर्व शहरांची कनेक्टिव्हिटी असणारा एक परिपूर्ण प्लॉटिंग प्रकल्प. वास्तुशास्त्राप्रमाणे संपूर्ण प्लॉटचे नियोजन असणाऱ्या इंद्रायणी पार्कमध्येच आपलं घर का, तर याची कारणं पुढीलप्रमाणे. पुणे नाशिक महामार्गालगत पवित्र इंद्रायणी नदी शेजारी सर्वांच्या स्वागतासाठी नवी ओळख देणारी स्वागत कमान अर्थात प्रशस्त मेन गेट, प्लॉट अंतर्गत पंचवीस फुटी मुख्य कॉन्क्रीटचे रस्ते, मुख्य रस्त्यामध्ये दुभाजक आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी निसर्गरम्य वातावरणासाठी झाडे, प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र डिमार्केशन, प्लॉट अंतर्गत पंधरा फुटी सिमेंट रस्ते व ड्रेनेज लाईनचे नियोजन, संपूर्ण प्लॉटला सुरक्षित वॉल कंपाऊंड, प्लॉट अंतर्गत स्ट्रीट लाईटची व्यवस्था, शंभर टक्के क्लिअर टायटल प्लॉट, सर्व प्लॉटची वास्तुशास्त्रानुसार रचना. चला आपल्या कुटुंबासोबत आपल्या हक्काच्या जागेत. अश्वमेघ प्रॉपर्टीज निर्मित इंद्रायणी पार्कची प्रमुख वैशिष्ट्ये.
मोशी गाव शंभर मीटर अंतरावर, विश्वाची माऊली श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर आळंदी अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज मंदिर देहू अवघ्या वीस मिनिटांच्या अंतरावर, लोहगाव विमानतळ पंधरा किलोमीटर अंतरावर, Chakan M I D C अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर, भोसरी एम I D C दोन किलोमीटर अंतरावर, दैनंदिन गरजा पूर्ण करणारा डी मार्ट मॉल अवघ्या पाच मिनिटांच्या अंतरावर, नामांकित कॉलेज आणि हॉटेल दहा ते पंधरा मिनिटांच्या अंतरावर. अशी संधी वा अशी जागा पुन्हा नाही. आजची गुंतवणूक ठरवेल उद्याचे उज्ज्वल भविष्य. प्लॉटच्या प्रत्यक्ष पाहणीसाठी व बुकिंगसाठी आजच भेट द्या इंद्रायणी पार्क, पुणे नाशिक हायवे लगत, मोशी टोलनाक्याजवळ, कुरुळी, तालुका खेड, जिल्हा पुणे. संपर्क चौऱ्याऐंशी बावन्न शून्य दोन चौतीस ब्याण्णव आणि सत्तर अठ्ठावन्न बारा छत्तीस एक्क्याण्णव आणि सत्त्याण्णव बासष्ट सव्वीस चव्वेचाळीस पंच्याऐंशी. धन्यवाद.